मित्रांनो, गावठी गोठा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वनवास माची येथे. एक अं, बाबा आहेत, त्यांचा जुन्या जे पहिले लोक करायचे ते अजून त्यांनी त्याच परंपरेचा गोठा ठेवलेला आहे, जुन्या पद्धतीने एकदम गावठी. तर आज आपण जाणूया की गावठी पद्धतीने त्यांनी गोठा कसं कसं त्यांचं नियोजन असतं, कारण अं, जे जुने लोक असायचे त्यांची जी पद्धत होती ते पण जुने जाणतेच आहेत, तशीच त्यांनी अजून ठेवली. त्यांनी काय बदल एवढा केला ते. चला बाबा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपल्याकडे गाय आहेत?
गाय आहेत आमच्याकडं तीन, तीन, सात, सात
किती वर्ष झालं बाबा हा व्यवसाय करताय?
बारा. आम्ही व्यवसाय चाळीस वर्ष झालं करतोय.
चाळीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष झालं आपलं. पहिल्यापासून आमचे गुरु दहा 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 सात आठ दहा गुरं असायचे, पण आता जास्त झाले जरा थोडे.
हा, मग ह्या सगळ्या गाया कुठल्या जातीच्या आल्या?
हा, हे आपल्या मिडियम आपल्या आपल्या जे काही एका सत्तर टक्के गाईपासून जन्मलेले आहे, मग कोण स- साठ टक्के, पासष्ट टक्के, सत्तर टक्के जायचे ह्या चांगल्या, पण चांगल्यापैकी एक दूध व्यवस्थित, कसला त्रास नाही, आजारी पडत नाहीत, काही नाही.
होय. हम्म. हम्म.
आणि ही ज्या भारी गायपेक्षा आम्हाला ही परवडतं.
हम्म. कसं काय?
कसं परवडतं?
हा.
भारी गाय ना भारी खर्च, याला डॉक्टर उपचारचा डावच नाही.
हा. हम्म.
फक्त डॉक्टर कवा गाभण राहताना की शिमेस आणि याल्यानंतर घाण झाल्या की इंजेक्शन, एवढंच आमचा खर्च, बाकी खर्च नाही.
हम्म.
आणि आपली घरची वैरण आणि थोडं खाद्य चारतो, म्हणजे आपलं लई नाही.
हम्म.
आणि डोंगरात सोडतो आम्ही गुरं सगळी, डोंगरात सोडतो सगळी, क- जातो जरा चरायला जाते सारी गुरं आठ महिने आणि चार महिन्याचा बांधून असते त्याचा चार महिने.
डोंगरात कसं काय हो बाबा? कारण ह्या आता गाया मधल्या ना जर्शी किंवा एच एफ मधल्या त्या जागेवर असतात, तुम्ही डोंगरात कसं सोडता?
हा, जागेवर ना डोंगरात म्हणजे जन्मल्यापासून डोंगरात येते ह्यांची बाळं डोंगरात, ह्या ही बाळं असताना डोंगरात गेलेली आहेत सगळीच.
हा.
त्यामुळे आता ही पुढची पुढची पिढी बारकी बारकी आहे, ती सगळी डोंगरात जाते ती. प्रत्येक वर्षी चार गाया तयार होतात नवीन नवीन चार गाया तयार होतात.
हा. म्हणजे विकत घेत नाही?
जे अजिबात विकत नाही. अडचण आली तर एक दोन विकतोच, पण विकत घेत नाही नेहमी.
हा. मग ते कसं काय बाबा तुम्ही असं चालू ठेवलं, विकत घेत नाही त्याच तयार करताय?
त्याच तयार करतो. त्याच त्याच्यापासून फायदा असा आहे की कमीत कमी सत्तर साठ सत्तर हजार रुपये गाय तयार होती, गाय तयार होती.
हा. हा.
आणि आता साठ सत्तर हजार रुपये एकदम गाय घेण्यापेक्षा आपली ही आपोआप तयार होती. आणि ह्याला ते हितच जन्मल्यामुळं, हितच या डोंगरात फिरल्यामुळं आजारपणा प्र- कधीच नसतो, आजारच पडत नाहीत की बरोबर.
हम्म. चला की बघूया गाया.
ते परवडतं बाय की काय बाय काय. आता एकूण ह्या ह्या संपूर्ण ह्या दुधावल्या आहेत आता ह्या चार चार गोट्या गोट्या तयार केल्या हो.
ह्या सगळ्या आपल्या गोट्यावर तयार केलेल्या तुम्ही.
चालू हे आता असं गुरं वाढेल तसं गोठ्या वाढवतो या.
हा.
आता ह्यांदा गोठा वाढवला, आता करायचा कोबाई एवढीच होती, आता वाढली अचानक ही.
आता इकडे पाठीमाग पण आहेत, चला दाखवा.
पाठीमागे माहिती पाठीमागे हे पाठीमागे ती क्या त्या पाठीमागे मोठ्या चार आहेत त्या, ही एक दुधाची पाच आहेत, पाच आणि त्या नऊ पाच चौदा मोठे आहेत.
हा.
हे अशी लाईन या आहेत मारीत नाहीत, काहीच नाहीत. हे ही बारी ही गाभण आहे आता, ही सगळी ही गाभण लाईन आहे, ही गाभण लाईन आहे सगळी आता ही.
आता इकडे पण आहेत. हा, हे गाभण आहे का? बाबा भरपूर तुम्ही गाया पाहिलेत का हो?
ही बघा बरोबर गाभण हो, गाभण आहेत हे भरपूर आहेत हे आता. ह्याशा गाभण हे पिल्ल हे आता ह्यांना पुढच्या वर्षी गाय होणार, ही गाय होणार, ती गाय होणार, ती गाय होणार, तिकडे एक आहे ती गाय होणार पुढच्या वर्षी.
हा. हा. आता इकडे वासर पण आहेत, या की.
ते आता सगळे सगळी ही गायच आता ही गाय हे गाभण आहे, ही सगळी गाभण आहेत. हे आता ही बघा, ही बारकी पिल्ल ही चार.
आता ही बच्चा पण आहेत हा?
हे आता ही बच्चा ही बच्चा आता पुढच्या वर्षी आहे अशी कड्या बांधून इथनं इथनं आणली की त्या तिकडे जाते, पाक एक किलोमीटर जाते, चोरून येते सगळे वर पाक कड्यापर्यंत जाते डोंगरावर.
हा, डोंगरावर.
आणि बंधन नाही काय, त्यामुळे आपलं सरते चांगल्यापैकी. वैरण थोडी समजाकडे मालक म्हणून थोडी वैरण टाकतो अशी, आणि आता थोडी वैरण लागते उन्हाळ्यात.
हा,
ही बघा लाईन, ही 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 त्याच्या फारची लाईन, ही लाईन आता पुढच्या वर्षी गाय होणार आणि त्याच्या पुढच्या वर्षी ही गाय होणार, ही गाय होणार.
इकडे पण आहेत. हा हा, हे काय होणार.
ही इकडे एक आहे, ही म्हस एक, ही आपण म्हस आहे, ही एक घरची म्हस, तिथे एक रेडी आहे.
हम्म हम्म.
ती आपली दूध खायला ती एक असावी, पण देशी गाय आहे, चांगली आहे का आपण आठ महिने पळल्या देशी गाय.
हा, आता देशी गाय पण पाहिली या, या चला दाखवा. म्हशी पण आहेत आपल्या म्हशी.
म्हशी बी आहेत, तीन म्हशी आहेत, ही दोन म्हशी, ती रेडी आहे.
मित्रांनो म्हशी पण पाहिल्यात त्यांनी.
ही देशी गाय आहे,
बाबा आता गाय ही जातीवंत गाय दिसतीय.
ओरिजिनल जातीवंत गाय, खिल्लारच्या पुढची जात आहे. आणि ही अतिशय गरीब, शिंग हत्यारी माणूस, भील शिंग बघून माणूस भेटतो, हे काय करू शकत नाही कोणालाच.
हा हा, एकदम गरीब आहे.
हो हो हो, एकदम गरीब, काय नाही करत. हो हो, आता तुम्हाला भीती आहे पॅन्टमुळे आमचा लेंगाही काय नाही करत असे.
हा,
हो हो हो,
एकदम गरीब जातीची आहे, जाती गोतीची पाहिली.
हो गाभण आहे काही जाती गोतीची आपली असावी एक ऑक्सिजन मिळतो आपलं, दिवसा हात फिरवायचा एकदा, थोडं ऑक्सिजन मिळतो अशी मानते ती शास्त्रातनं.
हम्म, थांबा इथं. हा हा हा
सगळी आमच्यातली जिथे येते ते कामाला तेवढं रोज एकदा हात फिरू देते काही वरनं रोज शास्त्र.
हा,
बोला बोला.
इकडे एक.
हा
म्हणजे आता खिलार गाय ही दावणीला पाहिजेच.
पाहिजे, एक पाहिजे, एक पाहिजे आपलं असं.
आता बाबा तुम्हाला एक मी विचारतो, आपण सगळा गोटा मित्रांनो त्यांचा फिरून बघितला, तर बाबा एवढ्या आता गया मोठा तशा जास्त गाय आहेत तुमच्याकडे, चोवीस गाय म्हणजे आता मोठा एक गोटा तयार होऊ शकतो.
हा बर, चोवीस आहेत, चोवीस आहेत एकूण, चोवीस आहेत. बर,
पण तू तुम्ही जुन्या पद्धतीचं का ठेवलं एवढ्या वर्ष?
काय आम्ही तर थोडक्यात अशी अडचण आहे आता ह्या महागाईनं कर्ज काढलं की सोपं नाही, कर्ज काढायला चांगलं जीवन जगायचं तर कर्ज काढायचं नाही.
हा
कमी जेवायला मिळालं तरी चालेल, पण कर्ज काढलं की जे शारीरिक त्रास होतो, भरायचा काढायचा व्याप.
हा हा
आणि आता काळ बदललाय जरा, सगळं महागाई झाली आहे आणि त्यामुळे ते पुरवडत नाही, काय गोटा पुरवडत नाही पर तेवढंच दूध देते गोट्या.
हा हम्म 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 इकडे या की.
आणि आम्हाला गोटा का नको, गोटा का नको, आता गोटा बांधणार की थोडं पैसे आल्यानंतर काय शिक्षण मुलांचे यांचे होत होती ती झाली लग्न, ही आता इथून पुढे होणार.
हम्म हम्म हम्म
आता इथून पुढे जरा जरा थोडं आता करायचे सुधारित, थोडी आता करायचे सुधारित कोट्याची पद्धत.
हम्म हम्म. मग किती वर्ष झाला व्यवसाय करताय तुम्ही?
मी हे व्यवसाय करतोय त्याला कम पंचवीस तीस वर्ष झाले, तीस वर्ष झालं.
तीस वर्ष झाले
पारंपरिक व्यवसाय आहे कायम.
कायम. तुमचं काय बाबा आता वय काय हो?
माझं सासष्ट वय आता. हे सगळी गुरं मी स्वतः राखून आणतो डोंगरातून, स्वतः राखून आणतो,
सहासष्ट वय. हा, मग एवढं आता तुमचं वय आहे तरी तुम्ही डोंगरात जाता, कसं काय एवढं?
जातो डोंगरात जातो. काय एवढं काय आता पर्यायच नाही त्याला, काय करायचं मी काय
आत्ताचे पोरं आता काय होतंय, आत्ताच्या पोराचं तीस वय झालं की माझ्या ते गुडघं दुखते ती.
आता जी पोरं म्हणजे माझ्या आता मी दुखते ती म्हणजे ह्यासाठीच मी जातो.
हा
माझ्या बरोबरची न जाणारी गप बसली ती उठाईना, मी अजून चांगल्या वस्तू गाडी चालवतो, किती पंचावन्न पन्नास किलोमीटर जातो, म्हणून मी गुरु राखतोय आता माझ्या शरीरासाठी, दुसऱ्या काही इन्कमसाठी पेक्षा माझ्या शरीरासाठी गुरु राखतोय आता.
हा हा हा.
कसला त्रास नाही मला, कसला आजार नाही आणि काही दुखत नाही माझं.
हम्म.
पण आपलं थोडं सेवा करतो वाईस तास दोन तास. आणि आठ महिने हितनं गुरं सोडली की मागणं फिरत जायचं तिकडं तिकडं माघार नाही सगळ्या डोंगरातनं.
हा, सकाळी किती वाजता जाता रानात?
सकाळी नाही, सकाळी आता उठलं की म्हणजे आठ आठ ते संध्याकाळी आठ आम्ही असतो काम. सकाळी आठ वाजे
नाही म्हणजे रानात किती वाजता गुरु नेता?
गुरं संध्या सकाळी बा दोनला सोडायची, संध्याकाळी सातला आणायची, दाराच्या वेळेला आणायची दोनला.
हा. हा. हा.
ती सकाळी सोडली का नाही की चरत नाही सळी, भूक लागली पाहिजे त्यांना.
हा. हा.
सोडली की पुन्हा वर बघित नाही, नाही खायलाच गेली पाहिजे गुरं.
हा.
आणि सकाळी वर टाकायची नाही, संध्याकाळी वर टाकायची.
हा.
तेवढं उद्या संध्याकाळीच वर टाकायची.
म्हणजे सगळं काय ते नॅचरल पद्धतीने आहे, नैसर्गिक.
नॅचरल नॅचरल पद्धतीचं, त्यामुळं नैसर्गिक. आणि त्यामुळं गुरांना कसला आजार नाही, चांगल्यापैकी देते ती. मोठ्या भारी गायला परवडते त्यांना, खर्च जादा, कष्ट जादा आणि आजार पण जादा.
हा.
आजारी पडली म्हणजे डोई जड होतो आजार,
हा.
आणि त्याला रोज व्हायला लागतं.
हम्म.
आम्ही आठवड्यात एकदाच धुतो, कारण ही भरतच नाही ती, भरतच नाही ती फिरते.
हम्म. हा.
त्यामुळे पाऊस पडला की पावसात दोन जाते नैसर्गिक.
हम्म.
त्यामुळे काय त्याचा कमी त्रास आणि जादा नफा होतो ह्यात, असं आमचं मत आहे.
हम्म.
जादा नफा होतो
मग आता त्यांना खाद्य वगैरे काय काय टाकता तुम्ही?
खाद्याचा. हे आता कोणचं खाद्याचे आहे हे आपलं आटा आटा गोणी एक आहे
आटा गोळी ती
हम्म.
आणि हे आपलं
गोळी पेंड असती.
गोळे पेंड.
गोळी पे पे गोळी गोळी पेन नव, गोळी ती गोळी खाद्य काय काय पोत्यावर विरस
दोन हजार रुपये पोत का जास्त. काय त्याचं नाव आहे रविराज खाद्यात पोत्यावर
असू द्या असू द्या.
गोदरेज पशुहार ते आहे ते गोदरेजचं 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 गोदरेजचं
हा, गोदरेज. हम्म.
गोदरेज पेक्षा भारी आहे.
गोदरेज पेक्षा भारीतला आहे का?
बरं, हो बरोबर आहे.
गोदरेज ती साध्या काय
मग बाबा आता तुम्ही सांगितलं कमी खर्च आणि जास्त नफा.
हम्म आणि नफा, हो बरोबर. नफा कोणचा होतोय?
हा.
गुरु बनण्याचा नफा होतोय.
हा.
एक गाय घ्यायला किती रुपये लागते? आता ही माझी चोवीस गुरु म्हणजे निदान चोवीस ने बारा बारा लाखाचं भांडवल आहे.
हा.
पन्नास हजार जरा सरसामान्य गुराला एका भांडवल ही.
हा, म्हणजे सर्वसामान्य जास्त टक्केवारी नसल्यामुळे आपलं.
हा दूध पैसे मिळालेच, ते खर्च लेख भागलो आणि ही ही एक्स्ट्रा भांडवल झालं चोवीस भांडवल ऐवज आहे, बॅलन्स म्हणायचे थोडक्यात, बॅलन्स आहे.
हा. आणि मी तुमच्याकडं बारा म्हणजे पंधरा लाखात तर तुमच्याकडे हे आहे. हा, बॅलन्स आहे आणि दुधाचा त्यांचा तो फायदा आहे तो आहे.
ते आपलं ते आपल्याला खर्चाला गेलं, त्यांना खाद्य घातलं, ते झालं, फिट फिट झाले. आपण जीवन जगलो. पंधरा माणसं याच्यावर जीवन जगतात,
हा.
पाड्या तयार करायला खाद्य लागतं, त्यामुळे खाद्याला जास्त जाते.
पंधरा माणसाचं कुटुंब आहे एकूण.
हम्म.
बाहेर एक रुपया नाही, कोण सर्व्हिस नाही, सगळ्या शाळा लग्न मुलांची सगळी ह्याच्यावरच आणि खर्च सगळा बघतो, संपूर्ण पेलते ह्याच्यावर.
हम्म. हा. हा.
हा ह्या ह्या जनावरावर सगळं आमचं कुटुंब बघते.
म्हणजे या जनावरांचे जो माणसांचं चांगले भले होते का हो?
भलं झालं की आता पहिले माझे मुलांचं झालं, आता नातवंडाचं भलं व्हायची बरं. आता हे नातू दहावीला आहे, आता हे पुन्हा पुढे जरा ह्याच्या पक्षात दुसरा आहे. आता माझी चार मुली मुला सगळी मार्गाला लागून झाली. आता ह्यांच्या मार्गासाठी आपली आता करायचं थोडी सेवा पिढी चालू पूर्ण येणार, चालू हो नाटू चालू येणार.
म्हणजे पिढीच्यात तुम्ही सगळं चालवत पुढे नेणार तुमची पोरं नातू. आता ह्या जातीच्या आपण कमी टक्केवारीच्या गाया ठेवल्यात तर त्याचं काय सांगचाल, काय कारण काय?
त्याचं वैशिष्ट्य एकच आहे, जादा टक्केवारीला जादा खर्च आहे, आजार पण जादा, रोज धुणं लागतं, व्यवस्था लागते.
हा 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 हा
खाली गोटाचा काय गोटा आहे की येलेल्या गोट्यावर आणि पुन्हा बाकीच्या मातीच्या हे गोट्यावर परंपरा आपल्या.
हा
आता ते जे गोटा आहे त्याला अमाप खर्च आहे तो.
हम्म हम्म
तिने आता जे केलं त्यांनी काय घेतल्यात केल्यात ते आम्हाला जरा बरोबर वाटेना आम्हाला ते नफाला देणार आहे ना
हम्म हम्म. म्हणजे तुमचं तुम्ही जुन्यातल्या पद्धतीने तसंच ठेवणार, नवीन काय नाही तर.
तसं ठेव नाही, थोडं बदल करणार की, पण भांडवल शिल्लक राहिल्यानंतर भांडवल उचलून नाही करणार.
हा हा हा
उचलून त्याचा नफा मिळवा गेले की ते नफा व्याजाला गेला, मग शिल्लक काय?
मग तुम्ही आता ते मातीतच गुरं बांधताय, त्याचा काय फायदा होतो गायांना वगैरे मातीतला?
मातीत फायदा म्हणजे उन्हाळ्यात त्याचा त्रास नाही, पुन्हा गारट्यात त्याची गारलं लागत नाही.
पडायचं बिया
कोब्यावर तसं याला झालं सटाकतो करू आम्ही कोब्यावर कवा बांधतो, येऊन याला झालं की मातीत बांधायचं, गेल्यावर चार दिवस घाण ही जाती, त्यामुळं पुन्हा घसरू शकतो, मग ती सवय लागत को मातीवर बांधायचं.
हम्म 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 हम्म
तुराला लागल्यावर तो
दुधाला लागल्यावर कोब्यावर जायचं.
हम्म
पडून काय गुरं ही होते, संपते ती बी त्यात गुरं.
हा
एकदा गाय पडली की उपदार येत नाही, ढिली जात ही,
आमची एक
हा दिली जात.
कठीण जात नाही, कठीण नाही जात. मस उभी राहील पण ही उभी राहत नाहीत, आता गेली गेली.
बाबा, ह्या जनावरांच्या जीवावर तुम्ही काय काय तुमच्या जीवनात केलं?
तर जीवनात काय माझ्या मुलाचं संगोपन केलं, चार पाच मुलींची शाळा झाली, लग्न झाली, मुलाचं लग्न झालं, बंगला बांधला एक अठ्ठावीस लाखाचा, आणि व्यवस्थित रोज चार गाड्या घेऊन फिरतोय आपल्या आहे त्या फिरतोय चांगल्यापैकी समाजात.
हा हा म्हणजे एवढं सगळं तुम्ही विश्व निर्माण केलं एका मुख्य जनावरांचा.
समाजात हे केलंय. मग त्या जनावरावर इथं एक चार एकर रान खरेदी केली, ही रान विकत घेतले.
हा हा म्हणजे घर बंगला वगैरे शेती घेतली तुम्ही,
एका सगळं पाणी जाग्यावर गोठा जाग्यावर बांधून तीन हजार फुटावर पाणी आणलंय बोर मारून इथं, तीन हजार फुट बत्तीसशे फुटावर पाणी आणलंय ह्यांच्या जीवावर.
हे सगळं ह्यांच्या जीवावर. तुमचं कष्ट पण भरपूर आहे,
कष्ट आहे की स्वतःच कष्ट आहे पूर्व ते काय पूर्व
कारण तुम्ही दिवसभर त्यांच्या माग जाताय,
त्यांच्या मागं असतो, दोन ते सात त्यांच्या मागं असतो.
पण त्यांच्या मागे फिरण्याचा एक तुम्हाला फायदा आहे बाबा. आता मी तुम्हाला बघतोय, तुम्ही एकदम ठणठणीत आहे.
शारीरिक फायदा आहे, शारीरिक फायदा आहे, टणटणीत आहे, बरोबर. मी गेल्या पन्नास वर्षात तसाच होतो, साठ वर्षात सासष्ट वर्षात असा आहे, आता सत्तर वर्षाला मिळाल तुम्ही आला का नाही पुन्हा तसाच दिसणार आहे, सत्तर वर्षाला तसाच दिसणार आहे.
हा तसाच दिसणार. आता ह्या गोमातेचं म्हणजे या खिलार गायचं काय महत्व आता सांग चला.
हे जे महत्व एकच आहे, आता ही नवीन आजार लोकांना होतेत काय बी, ऑक्सिजन लागतो, विकत नेऊन घ्यायचा सुई घालून, एक वेळ दिवसातनं हात फिरवला दोन्ही बाजूनं आणि एक राऊंड काढला की तिला ऑक्सिजन शरीराला चांगला मिळतोय, चांगला मिळतोय.
हा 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 हा
आणि दुसरं गोष्ट शरीराला हे झाडाचा ऑक्सिजन चांगला लावण्यापेक्षा हे झाडात मी सारखा चोवीस तास आहे त्यामुळे त्याचा ऑक्सिजन, त्यामुळे मी सुखी आहे.
हा हम्म
वातावरण खुल्या ऑक्सिजन मिळतं.
आता ही गाय आपण कुठून घेतली?
ही घेतलेली नाही, ही अशीच एकानं मारके, अतिशय मारके मग फुकट दिली.
हा. हा, फुकट दिली.
तसंच गावाला गेलो होतो सासरवडीला, तिथल्या माणसानं फुकट दिली की बायकांना जवळ येऊन देत नाही, गुरापाशी आली गुराला ताणून मारती.
हा. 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 हा.
मग तो म्हटला फुकट न्या, म्हणजे आपलं न्या म्हणला, तुम्ही चालताय नेतो म्हणलं.
हा.
आणली टेम्पोतनं आणि त्यापासनं रोज मी जायचो, हात फिरवतो, मुंडका होत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि बायकांना मी काय करायला, तुम्ही जावा मोर वायच वायच हात लावा म्हणलं, आणि मी असा उभं राहायचो.
हम्म. हम्म.
आता बायका सुद्धा शिंग शिंगटुपीशी जाते, त्या कोणालाच मारित नाही आता काही.
आता मी पण गेलो, भरपूर गरीब आहेत.
गरीब म्हणजे हिच्यापाशी कोण माणूस जात नव्हतं. आणि गुरु जर पुढे आला चालून, आता हिथं गुरु बांधलं की नाही, ही गाय त्या गुराला चाटते, ती गाय ह्या गुराला चाटते.
हम्म.
म्हणजे जनावराला प्रेम द्यायला लागतं, त्या प्रेम द्यायला लागतं.
हा,
मी ही गुरु आहे का नाही, धुयाला लेट द्यायला तर मी टावेलानं पुसतो, ह्या माझ्या टावेलानं पुसतो गुरु.
म्हणजे प्रेम द्यायला पाहिजे जनावरांना,
प्रेम द्या, प्रेम द्यायला पाहिजे, प्रेम द्यायला पाहिजे.
त्याशिवाय आपला पण फायदा होत नाही. आणि हा.
आपला फायदा नाही आणि प्रामाणिकपणे केलं पाहिजे काम करताना, खुशीने केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
गुराला खराटा मारायचा नाही, हाताने हलवायचं, लक्ष्मी येते.
हम्म. हम्म. हा.
असं काय शास्त्र आहे थोडं, ती पाळली पाहिजे की.
हम्म. हम्म.
शिवी देताना राग राग काम करायचं, पायावर खराट हाणायचा, हाताना नाही.
हम्म. हा.
आम्ही हातानं ढकलणार तिला आणि शान मागं सरणार.
म्हणजे हाच कुठेतरी फायदा बाबा तुमच्या जीवनात झालाय.
फायदा बरोबर, प्रेमाने रागानं अजिबात मी खुशीनं राहणार जातो रात्री
तुम्ही सगळं केलं ते प्रेमाने केलं, रागानं नाही, काय नाही. त्यामुळे सगळं तुमच्या एवढ्या मुलींची मुलांची लग्न झाली, शेतीचा पंप झाला.
जिथल्या तिथे सगळे झाले. बारा तोंड मला आहेत, बारा तोंड आहेत.
हा, एवढी नातवंड आहे ती, म्हणजे सगळं मोठं तुमचा प्रपंच झाला.
हा, बारा तोंड आहेत. आई वडील सुद्धा होते अजून, मागल्या चार महिन्यात वडील वारले, अजून आहे आहे असं आहे.
हा. हा. होय,
कुटुंब चांगलं आहे, आशीर्वाद चांगला आहे, बरोबर.
म्हणजे या जनावरांचा आशीर्वाद,
जनावर चांगला आशीर्वाद आहे. हीच नाही, चाळीसशे कोंबडी सुद्धा आहे, कोंबडी चाळीस सुद्धा आहे.
कोंबड्या पण, म्हणजे सगळं तुम्ही करताय चारी बाजून.
हा, सगळं सगळं आम्ही करतो करतो ना, ते मी थोडंफार करतो. घरात बायका असं मदत करते ते.
तर मित्रांनो, बाबांचं बघा असा त्यांनी त्यांच्या जीवनात काय काय केलेलं किंवा गोट्याच ते कसं त्यांनी केलं, अजून गावठी पद्धतीनं सगळं सांगितलं.
हा.
तर बाबा तुम्ही एवढी सगळी माहिती दिली नवीन मुलांना काहीतरी शिकायला, त्याबद्दल धन्यवाद.